2019ची विधानसभेची निवडणूक लागणार होती. नवीन चेहरे या निवडणूक रिंगणात उतरणार होते आणि यामध्ये एक चेहरा अख्ख्या महाराष्ट्रात गाजत होता, तो म्हणजे रोहित पवार. स्वतःचा पुणे, बारामती या संबंध जागी होल्ड असणारा तो होल्ड सोडून महाराष्ट्रभर वेगवेगळ्या दिग्गज नेत्यांना भेटणं असेल आणि यातून अहमदनगरमधील दुष्काळी भागाचा मतदारसंघ निवडणं असेल, तत्कालीन भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री राम शिंदे यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात उतरणं असेल आणि या मतदारसंघामध्ये स्वतः जाऊन वेगवेगळी तयारी करून या ठिकाणी शड्डू ठोकणं असेल, हे अख्ख्या महाराष्ट्राला आवडलं. सध्या या मतदारसंघामध्ये नेमकी काय स्थिती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, लाईव्ह जनमतमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दुष्काळी भाग, पाण्यासाठी करावी लागलेली वणवण, जातीपातीचं राजकारण आणि अहमदनगरच्या सर्वात टोकाचा मतदारसंघ तो म्हणजे कर्जत जामखेड मतदारसंघ. लागूनच सोलापूर म्हणजेच दुष्काळाच्या झळा या मतदारसंघामध्ये तीव्र असलेल्या दिसून येतात. या मतदारसंघामध्ये रोहित पवार यांनी 2019 साली शड्डू ठोकला आणि ते आमदार झालेही देखील. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्याला हरवून त्यांनी हा मतदारसंघ जिंकला आणि त्यांचं वर्चस्व हे महाराष्ट्राच्या राजकारणावर दिसू लागलं. रोहित पवार वेळोवेळी आपली भूमिका ठामपणे मांडत होतेच, पण राष्ट्रवादी काँग्रेसची फूट झाली आणि त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा नवीन चेहरा रोहित पवारच असतील अशी चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली. पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं आंदोलन आणि त्यांना मिळणारी साथ ही रोहित पवारांचीच असावी अशी ही चर्चा या महाराष्ट्रात होतीच. सोबत IT sale आणि वेगवेगळं तंत्रज्ञान घेऊन निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारीही त्यांनी केलेली दिसून येते. त्यांनी केलेल्या काही यात्रा असेल यामुळेही महाराष्ट्रात त्यांची चर्चा आहे. पण सध्या त्यांना पाडण्यासाठीच महायुतीने तगडी तयारी केलेली दिसून येते. राम शिंदे हेच या वेळेला त्यांच्या विरोधात असतील. राम शिंदेंना मिळणारी ताकद ही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांची आहे. सोबत महायुती म्हणून लागणारी रसद आणि त्यांना जे जे काम करावे लागतील ही सर्व ही महायुती पुरवताना दिसून येऊ शकते. रोहित पवारांना जर या मतदारसंघामध्ये पराभव स्वीकारावा लागला तर त्यांचं राजकीय भविष्य हे कुठेतरी संपुष्टात येईल असंही म्हणावं लागेलच. कारण नुकत्याच काही दिवसांपूर्वी त्यांच्या कंपनीवर ईडीची चौकशी लागली आणि तेव्हापासूनच रोहित पवार पुन्हा एकदा चर्चेत आले. त्यांचं वक्तृत्व मांडण्याची पद्धत हे आगामी काळात राष्ट्रवादी काँग्रेसच्या फायद्याचंच असेल असं म्हटलं जातं. तर तुम्हाला काय वाटतं की कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये रोहित पर्व पुन्हा एकदा चालू शकेल का, की राम शिंदे या मतदारसंघामधून निवडून येतील, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.